आणि आता जे जाणवली गोष्ट मला की शिर्डी शहरात जे हसत खेळत वातावरण आहे, आणि अभय भैया आणि बापूंच्या बोलण्यात पाहिलं आपण, राजेंद्र चौधरी जे आहेत, जे हसत खेळत वातावरण आहे हे देखील आपल्याला बऱ्याचशा शहरामध्ये बघायला भेटत नाही. म्हणजे एवढे गटतट असतात, एवढं राजकारण असतं, कोणी कोणाचं तोंड बघायला तयार नसतं. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण सर्व समोर बसलेले शिर्डीतील आमचे बांधव, खरं तर सुरुवातच याने करतो की शिर्डी आणि बाकीचे जी शहर आहेत किंवा बाकीचे जी गाव आहेत त्यांचं वेगळेपण काय आहे?
जवळ घ्या, जवळ.
शिर्डी आणि बाकीचे जे आपण आजूबाजूचे गावं पाहतो किंवा शहरं पाहतो यांचं वेगळेपण काय? आणि हा जो कार्यक्रम उद्या जो सामुदायिक विवाह सोहळा होणार आहे सर्वधर्मीय, हे त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणता येईल की आपण पाहिलं की सध्या जे प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की काहीतरी निगेटिव्ह बातम्या किंवा निगेटिव्ह गोष्टी आपल्याला ऐकण्यात येतात किंवा कंटिन्यू तशाच आपल्याला ते चालू असतात असं आपल्याला जाणून येतं. पण ही जी साईबाबांची भूमी आहे, साईबाबांचा जो आदर्श होता त्याच आदर्शावर शिर्डीतील आज सर्व ग्रामस्थ पण त्याच आदर्शावर चालतायत आणि त्याच आदर्शाप्रमाणे वागताय. हे पाहून देखील म्हणजे मला खरंच आनंद होतोय आणि खरंच खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. कैलास बापू यांनी जो याच्यामध्ये पुढाकार घेतलाय आणि ही प्रथा चालू आहे अजून पण, इतके वर्ष आले, 25 वर्षानंतर देखील प्रथा चालू आहे. आपण पाहतो बऱ्याचशा प्रथा असतात, सुरुवातीला 1, 2, 3 वर्ष चालतात, नंतर बारगळून जातात, पण तो ज्या कन्सिस्टन्सीने आणि जो वर्षानुवर्ष हा उपक्रम चालू आहे खूप चांगली गोष्ट आहे आणि त्याबद्दल मी बापूंचे आणि ताईंचे देखील आभार मानतो. आणि आता जे जाणवली गोष्ट मला की शिर्डी शहरात जे हसत खेळत वातावरण आहे, आणि अभय भैया आणि बापूंच्या बोलण्यात पाहिलं आपण, आणि आता यांचं नाव नाही माहिती मला, राजेंद्र चौधरी जे आहेत, जे हसत खेळत वातावरण आहे हे देखील आपल्याला बऱ्याचशा शहरामध्ये बघायला भेटत नाही. म्हणजे एवढे गटतट असतात, एवढं राजकारण असतं, कोणी कोणाचं तोंड बघायला तयार नसतं. गुन्हा दाखल करायचा तर सगळ्यात पहिले पोलीस स्टेशन दोन्ही गट येतात असं आहे. पण इथे जे हसत खेळत वातावरण आहे, तुमच्यातली जी मैत्री आहे, वेगवेगळ्या पक्षात जरी असले किंवा वेगवेगळ्या विचारधारेचे जरी असले, वेगवेगळ्या वयोगटातील जरी असले तरी जी एकी बघायला भेटते आणि जो सगळ्यामध्ये हसत खेळत गोष्टी आणि सगळ्यामध्ये जे मिसळत राहण्याची गोष्ट आहे ती खूप आनंददायी आहे. आणि खरं तर सर्वांनी त्याचं काय म्हणता येईल उदाहरण समोर ठेवून वागायला पाहिजे. आणि हा जो कार्यक्रम आहे उद्या जो होणार आहे याच्यामध्ये जवळपास आतापर्यंत 2400 काहीतरी लग्न आपल्याकडून लावण्यात आलेली आणि उद्या किती? उद्या 65 आहे, म्हणजे 2465 लग्न होतील थोडक्यात. आणि खूप चांगली गोष्ट आहे. जर लग्नाचं म्हणतात की सर्वात एक तर आनंदाचा क्षण असतो काही माणसांच्या किंवा काही माणसांच्या सगळ्यात दुःखाचा क्षण असतो तो. तर ठीक आहे, तर हे सर्वांच्या आनंदाच्या क्षणात आपण सहभागी होणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्वजण सहभागी होतील आणि हा उपक्रम असाच पुढे चालू राहील अशी मी अपेक्षा देखील व्यक्त करतो आणि इथे बोलण्याची मला संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद मानतो.
ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त.
आपल्या साईबाबांच्या पुण्यनगरीत गेल्या 25 वर्षापासून हा सर्वधर्मीय सामुदायिक सोहळा पार पडत आहे. त्या सामुदायिक सोहळ्याचं आयोजन आपल्या शिर्डी शहराचे माजी अध्यक्ष माननीय कैलासबापू कोते यांच्या साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गेल्या 25 वर्षापासून सुरू आहे. हे 25 वर्ष अविरत काम करणं इतकं सोपं नाही. आपल्या शिर्डी शहरामध्ये आपण गेल्या जवळजवळ 25-30 वर्षापासून या शहरामध्ये जसा एक साई चरित्र पारायण सोहळा आपले आदरणीय मेराणे सर यांच्या माध्यमातून नाट्यरसिक संचाच्या माध्यमातून हा कार्यक्रम सुरू झाला. त्याच्यामध्ये ग्रामस्थ, साईबाबा संस्थान आणि अविरत हे काम, तो पारायण सोहळा जसा सुरू आहे, सगळं संपूर्ण गाव त्यामध्ये एकत्र येतं, साईबाबा संस्थान असतं, शिर्डी नगर परिषद असते आणि एक उत्सव त्या पारायण सोहळ्याच्या माध्यमातून शिर्डी शहरामध्ये अविरत सुरू आहे. तसाच हा सामुदायिक विवाह सोहळा माननीय बापूंच्या नेतृत्वात हा उपक्रम सुरू आहे. एखादा उपक्रम सुरू ठेवणं आणि त्याच्यामध्ये सातत्य ठेवणं सोपं नाही, कारण याच्यासाठी लागणारी यंत्रणा येणाऱ्या प्रत्येक ज्या कुटुंबाचा या ठिकाणी विवाह सोहळा असतो त्यांचे येणारे नातेवाईक, या माध्यमातून येणारे सर्व ग्रामस्थ, आजूबाजूच्या परिसरातील सर्व मान्यवर आणि या सगळ्यांची व्यवस्था ठेवणं, या विवाह सोहळ्यासाठी मान्यवर येतात यांची सगळी बर्दाश्त ठेवणं हे काही सोपं काम नाही. परंतु हे अविरत सुरू असलेलं काम साईबाबांच्या कृपाआशीर्वादाने बापूकडून करून घेतात असं माझं मत आहे. आणि या सोहळ्यामध्ये पहिल्यांदाच मी व्यासपीठावर बोलतोय. तसं बापू आणि आम्ही या ठिकाणी ज्ञानेश्वर आबा आहेत, कमलाकर भाऊ आहेत. 2001 साली शिर्डी नगर पंचायतची निवडणूक झाली आणि आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एकत्र काम केलं. <clears throat> राजकीय आमचे मतभेद होते, आजही काही विषयावर मतभेद असतात, परंतु जेव्हा गावचे काही विषय येतात, जेव्हा सामाजिक काही विषय येतात, सार्वजनिक काही विषय येतात, आम्ही एकत्र येत असतो. आणि म्हणून बापूंच्या माध्यमातून हे सुरू असलेलं काम हे अतिशय चांगलं काम आहे. याच्यामध्ये कुठलंही राजकारण असायचं काही कारण नाही. त्यांच्या हातून चांगलं काम होतं, त्याला चांगलं म्हटलं पाहिजे, ही भावना आपल्या मनामध्ये आहे. अनेक विषय शिर्डी शहरामध्ये आम्ही सर्व त्या व्यासपीठावर बसलेले मान्यवर आहेत, हे करत असताना वेळोवेळी एकमेकाशी संपर्क होतो. गावच्या आणि साई भक्तांच्या दृष्टिकोनातून काही निर्णय घ्यावे लागतात, त्यावेळेला सगळ्यांना संपर्क करून समन्वय करून ते विषय मार्गी लावतो. असं आपण या शिर्डी गावचं जे काही राजकीय, जरी वेगवेगळे राजकीय पक्ष वेगळे असतील प्रत्येक कार्यकर्त्याचे, नेत्याचे, तरी आपण काही विषयावर एकत्र होतो. म्हणून ह्या गावची परंपरा ही अतिशय चांगली राहिलेली आहे. अनेक मध्यंतरीच्या काळामध्ये काही साई भक्तांसाठी विषय झाले, त्यावेळेला बापूने आम्ही एकमेकाला फोन केले की नाही आता आपण कमलाकर जे आहेत, ज्ञानेश्वरराव आहेत, या ठिकाणी सजळ भाऊसाहेब आहेत, की आपल्याला एकत्र आलं पाहिजे. आणि मग सर्वजण एकत्र येऊन असे बरेच विषय या ठिकाणी केले. अजूनही आपल्याला बरेच विषय करायचे बापू. काही गोष्टी अशा आहेत, काही विषय असे आहेत, त्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे. का हो कमलाकरजी, तुमच्या मनात आहे, आमच्या मनात आहे, चांगले विषय या ठिकाणी झाले पाहिजे साई भक्तांसाठी आणि ते आपण करू. मी अधिक वेळ घेणार नाही, कारण बराच वेळचा विषय चालू आहे.
सगळे बरोबरच आहेत तिथे, आहेत ना, सगळे बरोबरच आहे. तुम्हाला काय निवृत्त करायचं सगळ्यांना? नाही आहेत नाही तर बरेच मान्यवर आहेत. नाही, ते भाजपचे अध्यक्ष आहेत, मी कार्यकर्ता आहे आणि अतिशय सामान्य कार्यकर्ता आहे. अलीकडच्या काळात आणखी सामान्य झालो, त्याची पूर्ण भावना माझ्या मनात आहे. का हो भाऊसाहेब, काय परिस्थिती आली आप कमलाकरची, आपल्यावर काय परिस्थिती आहे? म्हणजे आम्ही न्यायाच्याच प्रतीक्षेत आहे. मला तर काय वाटत नाही न्याय मिळेल, ते आपण अपेक्षा ठेवतो. मी कायम सांगत असतो, अपेक्षा ठेवायची नाही. जर अपेक्षा भंग झाला का मग आपण डिस्टर्ब होतो सतीशरावजी, बरोबर की नाही? त्यापेक्षा अपेक्षाच करायची नाही. आपण कार्यकर्ते आहोत, काम करत राहायचं, चांगलं काम करत राहायचं, प्रामाणिकपणे काम करत राहायचं, चांगल्याला चांगलं म्हणायचं, वाईटाला वाईट म्हणायचं, चूक ते चूक, बरोबर ते बरोबर, हे आपलं धोरण आहे. बाबांचा तुमच्या आमच्यावर सगळा चांगला कृपाआशीर्वाद आहे. बापूंच्या हातून हे चांगलं काम घडतंय. या साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो. बापूंची घौडदौड अशीच चालू राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
ट्रस्टतर्फे जो सर्वधर्मीय विवाह सोहळा आयोजित केलेला आहे याला 25 वर्ष पूर्ण झालेले आहे. आता विवाह सोहळा मंगल कार्यालय या संदर्भात माझ्या इतका अनुभव तर आपल्या तालुक्यात कोणाला नसेल. सिद्ध संकल्पाच्या मार्गात गेली 14 वर्ष मी काम करतो, परंतु ज्यावेळेस मी कमलाकर कोते साहेबांना विचारलं किती वर्ष, त्यांनी 25 वर्ष. तर आता विचार करा तुम्ही, 25 वर्ष म्हणजे ज्या जोडप्यांनी पहिल्यांदा ज्यावेळेस विवाह सोहळा चालू झाला त्यावेळेस ज्या जोडप्यांनी लग्न केलं त्यांचा अपत्याचा इथं विवाह सोहळा लागत असेल आता झालं का? आणि मी आता जास्त काही बोलणार नाही, पण मी शुभेच्छा देतो बापूंना की त्यांच्या अपत्य म्हणजे जे पहिले विवाह सोहळ्याचे जे त्यांच्या नातवांचा विवाह सोहळा इथं लागावा अशी साईबाबांच्या चरणी विनंती करून माझे 2 शब्द पूर्ण करतो.
ते तयारच असतात. त्यांचा मोबाईल लागला की नाही लागला तर लगेच फोन करतात आणि ते सांगतात काय काम आहे, अशी त्यांची खाती आहे. आमच्याकडे वसई विरारमध्ये हितेंद्र ठाकूर यांनी 15 वर्षापूर्वी त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या वेळी 400 लोकांचं सामूहिक विवाह केलेला. तदनंतर आता पुन्हा कधी केला नाही किंवा ते थकले असतील, पण बापूसाहेब नाही थकले. गेल्या 25 वर्षापासून जे विवाह करतायत आणि आता 2400 झाले आणि आता 65 म्हणजे 2465 ही काय साधी गोष्ट नाही. मी माझे मित्र आणि माझे पार्टनर दादासाहेब गोंदकर यांना मी काय सांगितलं, मला मदत करायची आहे, तर मी सहज असं काय खर्च नसेल तर गेल्या वर्षी मी 25,000 रुपये अशी मदत त्यांना दिली.
तर ते काय बोलले नाही, त्यांनी परत केली. मी यावेळी सांगितलं 5 लाख रुपये देतो, तेव्हा पण काय बोलले नाही. मग दादासाहेब काय म्हणतात की ते कोणाचेही पैसे घेत नाही, ते जे काय खर्च करतात त्यांनी कमवलेले, त्यांनी कष्टाने कमवलेल्या त्या कमवलेल्या पैशातूनच ते हे सोशल ॲक्टिव्हिटीज करतात. राहिला राजकारणाचा भाग, मला ना काही वाटत की शिर्डीमध्ये त्यांना कोण हरवू शकेल. कारण एकच आहे, कारण त्यांचं काम अखंड काम करत असतात. तुम्ही रात्री त्यांना 12 वाजता बोलवा, सकाळी 6ला बोलवा, कुठल्याही माणसाचं काम असो. मी शिर्डीमध्ये गेल्या 6 वर्षापासून येत आहे, साधारण 200 वेळा आलो असेल. माझे पण 2-4 कामं होती, ती त्यांनी केली आणि पैशाची कुठलीही अपेक्षा न ठेवता असा माणूस तुम्हाला अहिल्याबाई नगर किंवा तुम्हाला शिर्डीमध्ये असा माणूस भेटणं हे आपलं भाग्य समजावं. आम्ही माझ्या घरी येत असतात वसईला, आता काही बोलले 130 किलोमीटरवरून आले, आम्ही तर 300-350 किलोमीटरवर राहून आलो. आम्ही 2 वाजता निघालो, 7ला इथे पोहोचलो, फक्त त्यांच्या प्रेमापोटी. मी त्यांना सांगितलं मला यायचं आहे तुमच्या प्रोग्रामला आणि हा बघायचा आहे आणि मला मदत करायची आहे. आम्ही पण, माझी पण आईवडिलाच्या नावाने ट्रस्ट आहे. आता त्यांनी मला बाहेर एक शब्द दिला की पुढच्या वेळा तुम्ही करणार ना तर आपण दोघांच्या ट्रस्टचे मिळून करू. माझ्या आईवडिलाची ट्रस्ट आहे माफी ट्रस्ट. तर मी बापूंना विनंती करतो, आम्हाला पण या सेवेमध्ये, हा सामाजिक सेवा आहे, याच्यामध्ये तुम्ही आम्हाला पण सामावून घ्या आणि तुमचं कार्य जे चाललं आहे आणि ते साईबाबाच्या चरणी चाललं आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला जसा लाभतो तसाच आम्हाला लाभावा अशी मी कृपा आणि विनंती करतो. मी खास आभार मानतो माझे पार्टनर आणि माझे मित्र दादासाहेब गोंदकर यांचे. त्यांनी मला सातत्याने इथे बोलवून प्रोत्साहित केलं आणि बापूबरोबर माझी आमची त्यांची मैत्री घट्ट ठेवली. मी बापूसाहेबाचे, दादा गोंदकर साहेबाचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद तुम्हाला शिर्डीकरांना खूप खूप आभारी मी तुमचा धन्यवाद. आणि शरद पवार साहेब आता बाजूलाच आहेत, ते आता बोलतील.
बापू, त्यांचे सर्व सहकारी आणि स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर, समोर समोर असणारे सर्व मान्यवर, सर्वांना नमस्कार. बापूविषयी मला छोटीशी आठवण सांगायची आहे. मला 43 वर्ष झाले इथे येऊन आता आणि त्यांच्या वडिलाला तपासायची संधी मला मिळाली. त्यांचे जे चुलते होते गोवर्धन पाटील, हे माझे मित्र होते, त्यामुळे त्यांच्या घरी येणं जाणं असायचं माझं. आणि मला वाटतं त्या काळी बापू 6वी 7वीला असावेत आणि तो चेहरा त्यांचा मला आठवतो. आणि आता ते इतके आकाश एवढे मोठे झाले आहेत, त्याचाही मला सार्थ अभिमान वाटतो. आणि हा कार्यक्रम असा चालू राहावा आणि ह्या कार्यक्रमासाठी त्यांचे सहकारी, ते स्वतः त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं एवढं बोलून माझे दोन शब्द समोर थांबतो. Thank you.
प्रत्यक्ष काम करण्याची संधी मला या ठिकाणी लाभली. मी खरं स्वतःला भाग्यवान समजतो.
की या 25 वर्षामध्ये त्या होणाऱ्या नियोजित वधूवरांचं नोंदणी, त्यांची कागदपत्र पाहणं आणि सर्व व्यवस्था त्या भावाची जी आहे, कायदेशीर प्रक्रिया जी असते ती करण्याची भाग्य मला लाभलं. पण मला सांगायला अतिशय आनंद होतोय, अभिमान वाटतोय, मागील 25 वर्षामध्ये झालेल्या विवाहामध्ये एकाचीही कुठलीही कायदेशीर स्वरूपाची तक्रार, कौटुंबिक स्वरूपाची तक्रार या संयोजकाकडे कधीही आलेली नाही. यावर्षी सुद्धा 62 कायदेशीर विवाहाची नोंदणी झालेली आहे आणि उद्या सर्वधर्मीय अशा प्रकारचा सोहळा संपन्न होणार आहे. त्यात प्रामुख्यानं मगाशी सांगितल्याप्रमाणे जी सामाजिक परिस्थिती बिघडलेली आहे की महिलांचं होणारं प्रमाण जे कमी होत चाललंय त्याचं प्रतिबिंब या उद्याच्या विवाहामध्ये जाणवणार आहे. त्याचं कारण असं, 35 वर्षाची मुलं होतात, 30 वर्षाची मुलं होतात, 40 वर्षाची मुलं होतात, त्यांना मुली मिळत नाहीत. हा भाग एकीकडे आहे आणि दुसरीकडे गरिबाच्या घरात विवाह करण्याची परिस्थिती नसल्या कारणानं दुसरी परिस्थिती आहे. आणि या दोघांनी एकत्र येऊन, यातील बऱ्याच जणांनी एकत्र येऊन आपलं स्वतः जुळवलं आणि बापूंनी त्यांना पदरात घेतलं. अशा प्रकारचे खूप मोठे सोहळे उद्या होणार आहेत. स्वर्गीय भैयूजी महाराज यांनी जी संकल्पना मांडली होती, मग सामुदायिक विवाह सोहळा असेल, वृक्षारोपण असेल, पाणवठा असेल आणि बेटी बचाव बेटी पढाव हे अभियान असेल. भैयाजी महाराज गेलेत पण बापूंनी हा उपक्रम निश्चितपणे पुढे चालू ठेवला आणि हा कार्यक्रम निश्चितपणे डोळ्याचं पारणं फेडेल अशा प्रकारचा उपक्रम बापूंनी निश्चित चालू ठेवला. या उपक्रमाचा मला भाग होता आला, मी स्वतःला भाग्यवान समजतो.
आपल्या सर्वांच्या वतीने आणि शिर्डीकरांच्या वतीने बापूला लाख लाख शुभेच्छा. बापूंनी इतका सुंदर उपक्रम 25 वर्षापूर्वी सुरू केला आणि त्या उपक्रमाचं झाड जवळजवळ वटवृक्षासारखं जबरदस्त वाढलं, जबरदस्त वाढलं आणि त्याला आज फार मोठं फळ आलेलं आहे. अनेक जण समाज कार्य करतात, समाजकार्याचा फायदा राजकारणात लाटीतात, पण बापूंनी राजकारण करताना समाजकार्याची धुरा इतकी जबरदस्त वाढवली तर त्या समाजकार्याचं फळ आज आपण सगळं पाहतो. बापूला लाख लाख शुभेच्छा. माझे दोन शब्द संपव.
व सर्वधर्मीय विवाह सोहळ्यामध्ये सर्व धर्मीय उपस्थित असलेल्या सर्वांचं अभिनंदन. खऱ्या अर्थाने गेले 25 वर्षापासून चाललेले हे सातत्याने काम खूप मोठ्या संघर्षातून चाललेलं असतं. एखादी गोष्ट सातत्याने चालते त्या पाठीमागे खूप मोठा संघर्ष असतो, आसमानी सुलतानी संकट असतात आणि या संकटाला मात करून बापू आणि त्यांची संपूर्ण टीम चाललेली आहे. त्याबद्दल मी माझ्या संपूर्ण परिवारातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्वांचं प्रथमतः स्वागत. आणि आज हा सामुदायिक सोहळ्याचा मानव डाळे किंवा आदला अगोदरचा दिवस आहे. उद्याचं याचं स्वरूप वेगळंच राहणार आहे, कारण उद्या सर्व नवरदेव नवरी वराडी आणि हा सर्व शिर्डी परिसर गच्च भरणार आहे. कारण त्या मुलींचं आज त्या त्यांच्या घरी असल्या तरी पण त्या उद्या या शिर्डीत साईबाबांच्या नगरीत वधू आणि वर होऊन त्यांच्या घरी जाणार आहे. त्यांचं ते सगळं श्रेय सुमित्रा काकी आणि कैलास बापू यांना जातं. कारण
आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या विद्यमाने उद्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण एकत्र आलेलो आहोत. खरं तर बापूंबद्दल माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी माहिती दिलेली आहे. आम्ही आळकुटीहून 130 किलोमीटरहून या ठिकाणी आलो. त्या अर्थी निश्चितच कैलास बापूंचा आमचा काहीतरी तर संबंध असला पाहिजे. कैलास बापूंचे मित्र भगीरथ होन आणि आळकुटीतील आमचे परममित्र प्रभुशंकर होन हे खरं तर भाऊ भाऊ, आणि त्यानिमित्ताने कैलास बापूंचं कायम आळकुटीला येणं आणि मग त्यानिमित्ताने हे संबंध अशा प्रकारे इतके दृढ होतील असं वाटलं नव्हतं. कारण 130 किलोमीटरहून ज्यावेळी माणूस पूर्वसंध्येला या ठिकाणी कैलास बापूंच्या सामाजिक कार्याला शुभेच्छा द्यायलासाठी येतो, त्या निमित्ताने तुम्हालाही लक्षात आले असेल की आमचे संबंध कसे आहे. कैलास बापूचं सामाजिक काम आज 25वां वर्ष सर्वधर्मीय सामाजिक सोहळा विवाह सोहळा आयोजित केला आहे. निश्चित कुठल्याही कामामध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे आणि सामान्य माणसाला न्याय देण्याच्या प्रक्रियेमध्ये कैलास बापूंनी सातत्याने नेहमी योगदान दिलं. तसंच शिर्डीचा आणि आमचा दुसरा एक वेगळा संबंध आहे. व्यासपीठावरील मी सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो की या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे भगीरथ अण्णा होऊन तुम्हालाही माहिती आहे, आमचे मेवणे या ठिकाणी सीओ म्हणून काम केलेलं आहे 4 वर्ष, चंद्रकांतजी खोसे साहेब या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आमचा संबंध बापूंशी कायम येत आलेला आहे आणि म्हणून हे ऋणानुबंध असेच जपत राहावे.
या शिर्डीच्या साई प्रांगणात उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांना प्रथमतः मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आमचे शिर्डी शहराचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते पाटील यांच्या सहकार्याने आणि यांच्या संमतीने गेले 25 वर्ष सर्वधर्मीय सामुदायिक सोहळा इथे संपन्न होत आहे. आज मला इथे सांगायला अभिमान वाटतो का आदरणीय कैलास बापू हे असं व्यक्तिमत्व आहे, शिर्डी शहरातलं नव्हे तर पूर्ण पंचक्रोशी असो किंवा नगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यात असो, हे नावलौकिक व्यक्तिमत्व आहे. त्यांनी केलेल्या आजवरचा गुणांचा पाढा आपण वाचू शकत नाही, कारण असे अनंत पुण्याचं काम त्यांनी इथं केलेलं आहे. उद्या होणारा जो सर्वधर्मीय सामुदायिक सोहळा आहे तो अलौकिक आणि फार आगळा वेगळा असणार आहे. मी इथे या प्रसंगाच्या निमित्त मागेही बोललेलो आहे का आदरणीय कैलास बापूच्या प्रयत्नांनी गेली कित्येक कुटुंबाला आधार निर्माण झालेला आहे. आज शिर्डी शहर जर सोडलं तर आजूबाजूला खेडोपाडी आपण जर गेलो तर उदरनिर्वाह करायचा सुद्धा फार अवघड झालेला आहे. अशा प्रसंगात आदरणीय कैलास बापूच्या वतीनं हे कार्यक्रम चालू केलेला आहे. फार चांगला कार्यक्रम आहे. कन्यादानाचा कार्यक्रम सुद्धा इथं होतो आहे. मी जैन समाजाच्या वतीनं उपस्थित सर्वांना इथे एवढं सांगेल का उद्या आपण आपण उपस्थित राहून सगळ्या जोडप्यांना आशीर्वाद द्यायचा आहे आणि त्यांचं पुढचं आयुष्य सुखाचं समृद्धाचं जावं अशी मी सर्वांना विनंती करतो. फक्त एक तर शेवटी शेवटी एकच म्हणेल, जगणं फार सुंदर आहे, त्यावर हिरमुसू नका. सगळं मनासारखं होतं पण मनासारखं झालेलं विसरू नका, असं एवढं म्हणून मी सांगतो आणि थांबतो.